नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत Aai Tuljabhavani मातेचा 234वा भागचा एपिसोड रिव्ह्यू. तर जनक बाबा गंगाईला आवाज देतात, तेव्हा गंगाई तिथे येते आणि म्हणते, इतक्या जोराने का बरं बोलत आहात तुम्ही? आता उठली आहे ती, थांबा मी तिला थोपटते आणि शांत झोप लागेल, तुम्ही अंथरूण घाला तोपर्यंत. तेव्हा जनक बाबा म्हणतात, अशाने ती कधीही झोपणार नाही. सकाळपासून तिच्या मागे कान काय टोचून घेतले, भातुकली काय खेळली, मग ते स्वयंपाक एकत्र काय केला, जरा मोकळं सोड तिला. तेव्हा तो म्हणतो की पोर आईच्या पाठी लागतात हे ऐकलं होतं, पण इथे आई मुलीच्या मागे लागू लागली हे मी पहिल्यांदाच पाहतो आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोला, पण माझी लेक हिला सोडा वाटत नाही, तिच्या जवळच राहावंसं वाटतं. एवढ्या वर्षांनी लेकराचं सुख मिळालं आहे मला, हे भरभरून घेऊ द्या, जरा तुम्ही अंथरूण टाका, झोपा तुम्ही. तेव्हा जगदंबा म्हणते की आई छान वाटतं आहे गं. तेव्हा ती गंगाई म्हणते की होय, आता अशी तुझ्या डोक्यावरून हात फिरवत राहिलं तर गाढ झोप येईल बघ तुला. तेव्हा जगदंबा म्हणते की आई अंगाई म्हणा. तेव्हा ती म्हणते की आईने अंगाई गायल्याशिवाय झोप येईल का माझ्या बाळाला? दुसरीकडे आराधी आई राजांना हाका मारतो आणि म्हणतो की तुम्ही धावत या लवकर, हा तुमचा मुलगा तुम्हाला साथ घालतो आहे. आई तुमच्या या मुलाला तुमची ओढ लागली आहे. आई राजा कुठे आहे तुम्ही, असा तो हाका मारतो. इकडे आई तुळजाभवानीच्या रूपात जगदंबा झोपलेली असते आणि ती मनात म्हणते की आपली भेट होईल, लवकरच होईल, पण त्यासाठी स्वतःला त्रास करून घेऊ नको. माझ्या लेकरांना झालेल्या त्रास मला बघवत नाही, म्हणून ती आराधीला विस्तवाच्या जागी फुलांचे आसन देते. इकडे महिषासुराचे सैनिक येतो आणि म्हणतो की असुर नरेशांचा विजय असो. तेव्हा महिषासूर म्हणतो तुझीच प्रतीक्षा होती, काय झालं? तेव्हा तो म्हणतो की चारही दिशांना शोध घेतला, पण दैत्यगुरू आणि दैत्यमाता हे सापडत नाही आहे. तेव्हा महिषासूर त्याचा गळा पकडतो आणि म्हणतो की हे सांगायला तू इथे आला, तुला सांगितलं होतं जर तो त्यांना सापडून आला नाहीस तर तुझा जीव घेईन, पण तुझ्यासोबत आपले सगळ्यात चतुर सगळ्यात तीक्ष्ण असुर दिले होते आणि ते सुद्धा तू रिक्त हातानेच आला. तुम्ही शोध घेतला नसेल, मी आणि माझ्या कुळातले दैत्यमाता आणि दैत्यगुरू नाहीसे होतात 2 दिवस. दैत्यमाता कुठे असतील, काय करत असतील, त्यांना अन्नपाणी मिळाले असेल की नाही, काय हाल चालले असतील त्यांचे हे कळत नाही आहे. मी कुठे शोधू त्यांना? तेव्हा शुंभा तिथे येते आणि म्हणते की असुर नरेश ते कुठे आहेत आणि त्यांना कोणी बंदी बनवलं आहे याची कल्पना आली आहे आम्हाला. तेव्हा महिषासूर म्हणतो की कुठे आहे ते, कोणी बंदी बनवलं आहे त्यांना? तेव्हा महिषासूर म्हणतो की असुर नरेश महिषासुराची भीती नाही असा कोण आहे? इकडे आराधीला आई तुळजाभवानी कोवळ्याच्या रूपात येते आणि तेव्हा आराधी म्हणतो की मला तुम्हाला भेटायचं आहे आई राजा. तेव्हा देवी त्या कवड्याच्या रूपात म्हणत असते की आम्हाला तुला भेटण्याची फार ओढ लागली आहे पुत्र, पण नियतीच्या खेळात आणि मायेच्या बंधनात आम्ही एका ठिकाणी अडकलो आहेत. तेव्हा आराधी म्हणतो की आई राजा, तू लवकरात लवकर यावी अशी या मुलाची इच्छा आहे. तेव्हा तुळजाभवानी म्हणते की नक्कीच येईल, फक्त तुझ्या या मातेचा एक ऐकशील का? तू ज्यांना बंदी बनवला आहे त्यांची सुटका कर. तेव्हा आराधी म्हणतो की मी तर केवळ निमित्त आहे, खरं तर त्यांना तुम्हीच बंदी बनवलं आहे आणि त्यांच्या अपराधासाठी त्यांना कोणतीही शिक्षा न देता त्यांना असं सोडून द्यायचं. तेव्हा तुळजाभवानी म्हणते की योग्य वेळी त्यांना शिक्षा मिळणारच आहे, पण शिक्षा घेण्याचे भरपूर प्रकार असतात. जे शिक्षा चुकीच्या प्रवृत्ती संपवण्यासाठी असावे, व्यक्ती संपवण्यासाठी नाही. तेव्हा आराधी म्हणतो की आई राजा, हे नियम सर्वसामान्यांसाठी ठीक आहे, पण माझ्यासमोर असलेले हे दोघेही असुर आहेत, यांच्या अपराधाबद्दल यांना शिक्षा देताना हा विचार कशाला? तेव्हा तुळजाभवानी त्या कवळ्याच्या रूपात म्हणत असते की हा काळ सर्वांसाठी सारखाच असायला हवा. ते असुर आहेत म्हणून ते असुरांसारखेच वागणार, आपणही तसेच वर्तणूक केले तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय राहणार? मग तेव्हा आराधी म्हणतो की मग त्यांना असं सोडून द्यायचं? आई राजा, त्यांनी तुमचं मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलं, तुमच्या आराध्यांचे साहित्य जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, तुमचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. हे सगळं तुम्हाला माहीत असूनसुद्धा. तेव्हा ती म्हणते की माझ्या अपमानासाठी मी त्यांना शिक्षा देणार नाही, पण माझ्या भक्तांचा जो छळ केला त्यासाठी निश्चितच त्यांना शिक्षा भोगावी लागणार. त्यांच्या ताकदीचा झालेला गर्व, त्यातून उन्मत्तपणा, यासाठी मी त्यांना शिक्षा देईनच, पण एक अट मी घालणार आहे. तेव्हा आराधी म्हणतो, अट कोणती? इकडे गंगाई आणि जगदंबा झोपलेली असते आणि तिला अचानक जाग येते आणि ती म्हणते की अगं बाई, जगदंबेला ताप कसा काय आला? ती तिच्या नवऱ्याला उठवते आणि बघायला सांगते की ताप आला आहे हिला. तेव्हा तिचा नवरा बघतो आणि म्हणतो की खरंच? तेव्हा गंगाई म्हणते, पण हे असं अचानक कसं काय झालं? तेव्हा जनक बाबा म्हणतात की लेकराला जसा ताप येत असतो तसा तो असेल, तू काळजी करू नको. काही आपण तिच्या डोक्यावर गार पाण्याचे घडे ठेवू, मग बरं वाटेल तिला. मी पाणी घेऊन आलो, तू इथेच थांब. इकडे दैत्यगुरु शुक्राचार्य म्हणतात, इथून कोणताही सुटण्याचा मार्ग नाही आहे.
आणि ध्यानाचा काहीही उपयोग होत नाही, ते फक्त मायावी कवच आहे. तेव्हा दैत्यमाता म्हणते की तुळजामुळेच आपण या परिस्थितीमध्ये अडकलो आहे. दैत्यगुरू, एकदाच फक्त मला इथून बाहेर पडू द्या, मग तो आराधी आणि ती तुळजा दोघांनाही मी चांगलाच धडा शिकवणार आहे. कधीही पाहिलं नसेल, ऐकलं नसेल अशी शिक्षा देणार मी त्यांना. तेव्हा दैत्यगुरू म्हणतात की नक्की काय विचार आहे दैत्यमाता? तेव्हा ती म्हणते की एक असं अस्त्र आहे ज्याच्यामध्ये पृथ्वीचा विनाश करण्याची शक्ती आहे, तुळजाचा नाश ते सहज करतील. तेव्हा दैत्यगुरू म्हणतात की तुम्ही काय बोलत आहात, कोणतं अस्त्र आहे ते? तितक्यात आराधी तिथे येतो आणि दैत्यमाता म्हणते की आईला शोधायला गेला होतास, सापडली का तुझी आई? एक लक्षात ठेव, ती पुन्हा भेटली, पुन्हा प्रकट जरी झाली तरी ती आणि तू मिळवून आमचं काहीही बिघडवू शकत नाही. मग तुमचं दुष्कृत्य समजलं की तो तुमच्या दोघांचाही नायनाट करेन. तेव्हा आराधी म्हणतो की तुम्ही फक्त माझ्या आईचा विचार करत आहात आणि ती तुमची तर मुक्तता. दैत्यगुरू म्हणतात की काय बोललास तू, आमची मुक्तता? तेव्हा आराधी म्हणतो होय, माझ्या आई राजाची थोरवीच तेवढी आहे, तुमच्यासारख्या दुर्जनांना क्षमा करणे इतकं तिचं मन मोठं आहे. तेव्हा दैत्यमाता म्हणतात की सांग, तुझ्या आईला जाऊन सांग. तितक्या शुक्राचार्य म्हणतात की थांबा दैत्यमाता, आमच्या मुक्ततेबद्दल काय म्हणाली तुझी माता? तेव्हा आराधी म्हणतो की तिने सांगितल्याप्रमाणे तुमची मुक्तता करायला हवी, या बंधनातून तुमची मुक्तता होईल, पण तुम्ही जे कर्म केलं आहे त्यातून तुमची मुक्तता फक्त एकाच अटीवरती होऊ शकते. दुसरीकडे महिषासूर म्हणत असतो, सगळी सिद्धता झाली आहे, आता मी स्वतः दैत्य कोणाचा प्रतिशोध घेईल. दैत्यगुरू, दैत्यमाता, मी येतोय तुमची सुटका करायला. तेव्हा शुंभा म्हणते की असुर नरेश, त्या दोघांची सुटका हा जेवढा तुमचा चिंतेचा विषय आहे तेवढाच आमचा पण. जर हे आवाहन आपण स्वीकारत असाल तर त्यामध्ये साथ देणं हे आमचं कर्तव्य आहे. आपण दोघे मिळून त्या शक्तीचा विनाश करून आणि त्या सगळ्यांमध्ये आम्ही सदैव आपल्यासोबत आहोत. तेव्हा महिषासूर म्हणतो की शुंभा, तुमच्या याच कुळामुळे तुम्ही आमच्यासाठी प्रिय आहात. नंतर ते दोघेही निघतात. दैत्यमाता म्हणत असते की मी दैत्यमाता आहे आणि तू एक दास. तेव्हा आराधी म्हणतो की तुम्ही कोणीही असाल तरी माझ्या आईसमोर कोणीही मोठं नाही. तेव्हा दैत्यमाता म्हणतात की आम्ही ठरवलं तर एका क्षणात तुझ्या आईसकट हे संपूर्ण जगाचा विनाश करून टाकू, तुमच्या सगळ्या या अस्तित्व पुसून टाकू शकतो. तेव्हा शुक्राचार्य म्हणतात की दैत्यमाता, काहीही करून आपल्याला इथून सुटका करून घेणं महत्त्वाचं आहे. या अपमानाचा बदला आपण नंतर घेऊ, असा शुक्राचार्य आराधीला म्हणत असतो आणि म्हणतो की कोणती अट आहे देवीची? तेव्हा आराधी म्हणतो की तुमची इथून सुटका होईल, पण बाहेर पडण्याचा मार्ग थोडा खडतर आहे. तुमचं प्रत्येक पाऊल विस्तवावर पडणार आहे. त्या विस्तवाचे चटके तुम्हाला बसणार नाहीत, पण त्यासाठी तुम्हाला आई तुळजाभवानीचे नाव घ्यावे लागेल. जर तुम्ही आई तुळजाभवानीचं नाव घेतलं नाही तर तुमचे पाय पोळतील. तेव्हा दैत्यमाता म्हणतात की अशी अट आम्ही मान्य करू असं वाटलंच कसं तुला? आमचे प्राण गेले तरी आम्ही असं काहीही करणार नाही. तेव्हा आराधी म्हणतो की ठीक आहे, माझ्या आई राजाचं नाव न घेता तुम्ही इथून बाहेर कसे पडतात ते मीही बघतोच. तेव्हा दैत्यमाता दैत्यगुरूंना म्हणत असते की काहीही काळजी करू नका, या निखाऱ्यांनी आपल्याला कुठलीही इजा होणार नाही. तेव्हा दैत्यमाता तसेच चालायला निघतात तर त्यांना चटका बसतो आणि मग शुक्राचार्य आई तुळजाभवानीचं नामस्मरण करतात. मग त्यांना काहीही होत नाही. मग तो दैत्यमातांना सांगतो की देवीचं नाव घेतल्याशिवाय इथून तुमची सुटका होणार नाही, तुम्ही हे असंच करा. तेव्हा दैत्यमाता क्रोधाने शुक्राचार्यांना म्हणते की तुळजा हे नाव आम्ही आमच्या तोंडून कधीच घेणार नाही, आम्हाला त्याची गरज नाही. तुळजा तुम्हाला त्रास देते आहे, आम्ही याचा सूड घेऊ. तू जिथे कुठे दडून असेल आम्ही तुला तिथून सोडवून नाही काढलं तर आम्ही आमचं नाव सांगणार नाही. इकडे गंगाई जगदंबेच्या डोक्यावर ओली कापडं ठेवत असते ताप उतरवण्यासाठी आणि शुक्राचार्य इकडे दैत्यमातांना सांगत असतात की असं करू नका, तुमचे पाय भाजतात आहे, तुळजाचं नाव घ्या, त्यामुळेच तुमचा त्रास कमी होईल. निदान स्वार्थासाठी तरी तिचं नाव घ्या. मग दैत्यमाता आई तुळजाभवानीचं नाव घेण्यास सुरुवात करते आणि तिचं पाय पोळणं थांबून जातात आणि ते विस्तव फुलात तयार होतात. पण ती क्रोधाने देवीचं नाव घेत असते. दुसरीकडे असुर नरेश आणि शुंभा तिथे शोधत असतात शुक्राचार्यांना आणि दैत्यमातांना, पण तितक्यात ते दोघेही त्यांच्यासमोर दिसतात. ते लगेच त्यांना भेटायला जातात आणि म्हणतात की आपण कुठे होतात. पण तितक्यात दैत्यमातांना चक्कर येऊ लागते आणि ती काही न बोलता बेशुद्ध पडते. तेव्हा महिषासूर म्हणतो की दैत्यगुरू यांची अशी अवस्था कोणी केली? तेव्हा शुंभाचे लक्ष दैत्यमातांच्या पायाकडे जाते आणि ते सगळे विस्तवाचे चटके तिला दिसतात. मग ती असुर नरेशांना म्हणते की हे पहा. तेव्हा तेही पाहतात आणि म्हणतात की यांची ही अवस्था कोणी केली आहे? ज्याने कोणी केली असेल त्याचं हाल हाल करून मारेल मी त्याला.